नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल सुजाता पाटील रेसिपीजमध्ये. चला तर आज आपण बनवूया होळी स्पेशल रेसिपी. घरातल्या मोजक्या साहित्यात आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. अप्रतिम होते, मऊ लुसलुशीत असे हे gulab jamun तयार होतात. तर त्यासाठी एका कढईमध्ये दीड वाटी साखर घ्यायची. सेम त्याच प्रमाणाने आपल्याला दीड वाटी पाणी घालायचं आहे. गॅस चालू करून आपल्याला साखर फक्त विरघळून घ्यायची आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने ढवळत राहत ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. जवळपास दीड ते दोन मिनिटांमध्ये ही साखर लगेचच विरघळून जाते. साखर विरघळली की लगेचच यामध्ये आपल्याला फ्लेवरसाठी विलायची घालायची आहे. दोन ते तीन विलायची मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या होत्या आणि ते यामध्ये घातल्या. आता आपल्याला काय करायचं आहे, याचा अगदी पक्का असा पाक तयार नाही करायचा. त्यात काय करायचं, जवळपास तीन ते चार मिनटं आपल्याला हे सु शुगर सिरप छान असं उकळून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं उकळवल्यानंतर तुम्ही लगेचच चेक करायचं. अगदी असं त्याला चकाकी येईल आणि थोडंसं असं चिकटपणा येईल एवढंच आपल्याला हे याचा पाक तयार करायचा आहे. खूप जास्त घट्ट असा पाक तयार नाही करायचा. आता एका दुसऱ्या कढईमध्ये मी दीड वाटी दूध घेतलेलं आहे. दूध हलकं गरम होऊ द्यायचं आणि यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवा बारीकच घ्यायचा आहे. तुमचा जर रवा जाड असेल तर मिक्सरमधनं फिरवून घेतला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हलक्या गरम दुधामध्ये हा रवा घालायचा आणि स्पॅच्युलाच्या मदतीने अगदी छान असं व्यवस्थित मिक्स करायचे. तुम्ही लगेचच बघू शकणार की रवा दुधाला सगळं ॲब्झॉर्ब करून घेत आहे आणि याचा घट्ट असा डो तयार होतो. जर तुमचा रवा जाड असेल तर तुम्ही मिक्सरमधनं फिरवून घ्या आणि दूध जर जास्त उकळवून घेतलं आणि त्यामध्ये रवा घातला तर रव्याचे गोळे गोळे तयार होतील, मग सॉफ्ट असा डो तयार होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकताय जवळपास एक ते दोन मिनिटानंतर लगेचच हा डो तयार झालेला आहे. आपोआपच कढईला सोडायला लागलं की आपला हा डो तयार झाला आहे समजायचं. इथे तुम्ही बघू शकताय. आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी काय केलं, त्या प्लेटला थोडंसं तुपाने ग्रीस करून घेतलं. आता हे अगदी जास्त गरम आहे तर त्यावरती थोडंसं तूप घालायचं आणि हाताने छान मळून मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे गरम असतं, हाताला चटके लागतात, पण थोडं गार झाल्यानंतर अगदी आपण गव्हाच्या चपातीसाठीचं जसं पीठ भिजतो ना तसं छान मळून घेतलं. तुम्ही जर हे छान मळून घेतलं ना तर यामुळे काय होतं, रस किंवा पाक आतमध्ये जात आतपर्यंत जातो आणि अगदी मऊ लुसलुशीत असे रसरशीत आपले gulab jamun तयार होतात. तुम्ही इथे बघू शकताय मी कशा पद्धतीने हे छान मळून घेतलं आणि अगदी सॉफ्ट असा डो तयार झालेला आहे.
अजिबात क्रॅक्स जात नाही किंवा तळतानासुद्धा अजिबात फुटत नाही. अगदी दुधाचं प्रमाण जर अगदी परफेक्ट असेल ना तर तळताना हे gulab jamun अजिबात फुटत नाही. खूप जास्त दूध झालं तरीसुद्धा gulab jamun तळताना फुटतील. तर आता आपण ह्याचे गोळे तयार करून घेऊया. त्यासाठी हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि तुम्हाला हव्या त्या आकाराचे किंवा जेवढे तुम्हाला gulab jamun पाहिजे असतील त्याप्रमाणे हे gulab jamun बनवून घ्यायचे. इथे मी लिंबाच्या आकाराचे गोल gulab jamun बनवून घेत आहे. तुम्ही बघू शकताय पीठ अगदी आपलं सॉफ्ट तयार झालेलं आहे. तर तुम्ही गोल करू शकतात किंवा अशा पद्धतीने सुद्धा या पद्धतीचे सुद्धा तुम्ही gulab jamun बनवून घेऊ शकतात. पिन पण मी इथे गोलच gulab jamun बनवून घेत आहे. छोट्या लिंबाच्या आकाराचे हे सगळे gulab jamun अशा पद्धतीने मी बनवून घेत आहे. तर हे gulab jamun अगदी आपले जसे प्रीमिक्सपासून बनवतो ना त्याच पद्धतीचे छान लागतात. फक्त बनवताना थोडीशी काळजी घेतली की अगदी परफेक्ट असे हे gulab jamun तयार होतात. आता तुम्ही बघू शकताय सगळेच gulab jamun मी या पद्धतीने बनवून घेतले. अजिबात क्रॅकसुद्धा गेले नाही, अगदी सॉफ्ट असे हे gulab jamun तयार झालेले आहे. आता तोपर्यंत मी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल गरम करायसाठी ठेवून दिलं. आपल्याला gulab jamun लगेचच तळून घ्यायचे आहे. तर बघा एक वाटीमध्ये एवढे लिंबाच्या आकाराचे एवढे gulab jamun तयार झाले. जर छोटे केले तर अजून जास्त तयार होतील. तर आपलं तेलसुद्धा अगदी छान असं तापलेलं आहे. आपण यामध्ये gulab jamun सोडून घेऊया आणि ते छान असे तळून घेऊया. तेल अगदी कडकडीत गरम नसावं, अगदी नॉर्मल गरम असावं, कारण की खूप जास्त गरम तेलात जर gulab jamun सोडले तरीसुद्धा फुटतात, नाहीतर ते एका बाजूने खूप जास्त तळले जातात आणि दुसऱ्या बाजूने कमी. आणि gulab jamun त तळताना आपल्याला सारखं चमच्याने किंवा झाऱ्याने त्यांना असं हलवत राहायचं, म्हणजे एकसारखा रंग येतो. इथे तुम्ही बघू शकता एकसारखा सगळ्या गुलाबजामुनला रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. सेम याच पद्धतीने आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊया. बऱ्याच वेळा आपल्याकडे घरात प्रीमिक्स नसतं, त्यावेळीसुद्धा तुम्ही हे gulab jamun बनवू शकतात किंवा मुलांना घरात खा गोड खाऊ वाटलं तरीसुद्धा मुलांना बनवून देऊ शकतात. तर आपण दोघी बॅच तळून घेतलेला आहेत. आता आपल्याला इथून पुढे व्यवस्थित लक्ष देऊन बघा. तर काय करायचं, आपला जो पाक आहे तो गार झाला असेल तर त्याला सुरुवातीला गा गरम करून घ्यायचा आहे. गरम पाकामध्येच आपल्याला हे gulab jamun सोडायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे gulab jamun छान असे एक ते दोन मिनटं या पाकामध्ये उकळून घ्यायचे आहे. आता वरून मी इथे झाकण ठेवून दिलं आणि एक ते दोन मिनटं छान उकळून घेत आहे. यामुळे काय होतं, gulab jamun पाक अगदी छान असं ॲब्झॉर्ब करून घेता आणि रसरशीत अशी हे gulab jamun तयार होतात. इथे तुम्ही बघू शकताय. आता मी गॅस बंद करून देत आहे आणि झाकण ठेवून जवळपास एक तास हे असेच सोडून देणार आहे. तर एक तासानंतर तुम्ही बघू शकताय gulab jamun अगदी छान असे फुगलेले आहे आणि पाकसुद्धा त्यांनी छान ॲब्झॉर्ब करून घेतलेला आहे आणि अगदी रसरशीत असे हे gulab jamun तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकतायत मस्त असे रसरशीत हे gulab jamun तयार झालेले आहे. मस्त मोठेसुद्धा होऊन गेलेले आहे रस भरले गेल्यामुळे. तुम्ही बघू शकता यामध्ये छान असा रस भरला गेलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर इतरांसोबत नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत आणि तुम्हीसुद्धा ह्या होळीला रेसिपी नक्की ट्राय करा. चला मग भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.